नमस्कार मंडळी, राम राम. तर आम शुभ सकाळ सगळ्यांना. वाजले किती आहे आता?
साडेतीन.
तर आता वाजले आहेत तीन वाजून तीस मिनिटं, म्हणजे साडेतीन वाजले आहेत. आणि बघून घ्या आजूबाजूचा परिसर. मंगला मावशी, जानू, सुकेश साहेब कुठे गेले? साहेब, आम्ही सगळेजण अचानक आमच्या मनात नसतानाही आम्ही पोहोचलो काशीला, म्हणजे वाराणसी.
तुला इकडून म्हणला ना बे.
मंदिर जायचा रस्ता.
घुसता म्हणजे चल.
अच्छा, तिथून तिथून नाही ना, नाही घुसता आलं तर. तर आम्ही पाहता होता की आम्हाला मंदिरात यायचं होतं, दर्शन घ्यायचे होते. स्नान झाला आणि आम्ही निघालो. चहा घेतला बढिया मस्त
या चपला जुपला येतच ठेवून दिले लोक.
आणि मंदिरासाठी निघालो. अचानक म्हणजे आमचं प्रयागला कुंभस्नान झाल्यानंतर आम्ही लगेच गाडीत बसून इकडे काशीला आलो आहो.
चला
चप्पल कुठे काढायची? आणि आता आम्ही लागलो आहो लाईनीत.
या बहीण,
भरपूर मोठी लाईन आहे.
चला.
हर हर महादेव. ठीक आहे, मग कुठं?
तिथं
मग पाहू ना तिकडं.
आमचा विचार होता फक्त की कुंभस्नान करून आपण वापस जाणार होतो. फायनली मनात ध्यानात नसताना आम्ही काशीला आलो.
आणि
इकडे थंडी भरपूर आहे, महाराष्ट्रामध्ये थंडी कमी आहे, थंडी नाही आहे, गरमी वाटते पण इकडे थंडी आहे. तर अशा पद्धतीने आम्ही पोहोचलो काशीला. हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला भेटू आपण नंतर. सगळ्यांना परत शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय बाय. आम्ही आता दर्शन करायला चाललो.
राम राम, नमस्कार, प्रणाम, स्वागत आहे. सत श्री अकाल.